संविधान जनजागृतीसाठी नागपूर ते मुंबई सायकल यात्रा. आपल्या देशाचं असलेले संविधान सर्व दूर पोहोचवण्यासाठी तसेच त्यांची जागृती करण्यासाठी नागपूर ते मुंबई म्हणजेच दीक्षाभूमी ते चैत्यभूमी या मार्गावर सायकलवारी करणार असल्याचं जालना शहरातील गिर्यारोहक विनोद सुरडकर यांनी सांगितलंय. जालना शहरातील मस्तगड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या सायकलवारीचा गुरुवार दिनांक तीन एप्रिल रोजी शुभारंभ करण्यात आला.
अ, काय सांगाल तुम्ही या ठिकाणी अ, सायकलने प्रवास करणार आहात, नेमकं प्रवास हा कशा स्वरूपाचा असणार आहे आहे आणि काय उद्दिष्ट असणार आहे?
अ, नमस्कार, मी गिर्यारोहक विनोद सुरडकर. अ, हर घर संविधान मोहिमेअंतर्गत अ, संविधान दिनानिमित्त, म्हणजे अमृत महोत्सव आहे संविधानाचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मी नागपूर ते मुंबई, दीक्षाभूमी ते चैत्यभूमी असा सायकल प्रवास करणार आहे. आणि प्रवासादरम्यान अ, हर घर संविधान डिजिटल स्वरूपात कसं पोहोचवता येईल प्रत्येक घराघरापर्यंत, माणसांपर्यंत, तर प्रवासादरम्यान मी अ, एक पोस्टर बनवलेले आहे. ते पोस्टर स्टिकर स्वरूपात चिटकून आणि काही पॉम्पलेट स्वरूपात वाटप करत मी हा प्रवास करणार आहे. पोस्टरवर दोन स्कॅनर आहेत. एका स्कॅनरवर अ, भारताचे संविधान जे स्कॅन केल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये पी डी एफ स्वरूपात तुम्ही डाउनलोड करून ते वाचू शकता आणि दुसरं जे स्कॅनर आहे ते व्हिडिओच्या माध्यमातून, ज्यांना वाचता येत नाही, ते आता डिजिटल युग झालंय, प्रत्येकाकडे मोबाईल आहे, तर अ, एक स्कॅनरवर स्कॅन केल्यानंतर तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पूर्ण संविधान हे ऐकू शकता. संविधान आज अ, वाचन करण्याची फार काळाची गरज आहे. सगळ्यांना अ, संविधानानं अधिकार दिलेले आहे आणि ते सगळ्यांना माहिती पाहिजे की आपल्याला कुठले अधिकार दिलेले आहेत. यासाठी जनजागृतीसाठी ही सायकल यात्रा मी करत आहे.